आपलं karjat news, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आणि या दिवशी कर्जत शहरात पाहायला मिळाले एक वेगळे दृश्य. शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि R P I Athawale गट म्हणजेच संपूर्ण महायुतीने आज कर्जतमध्ये जबरदस्त शक्ती प्रदर्शन करत सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल केले. आज सकाळी अकरा वाजल्यापासून कर्जत शहरात वातावरण राजकीय रंगायला सुरुवात झाली होती. शिवसेना, भाजप आणि आर पी आयचे शेकडो कार्यकर्ते एकत्र येऊ लागले होते. डीजेच्या तालावर ठेका, महायुतीच्या विजयाच्या घोषणा आणि संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. मोठ्या संख्येने आलेल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी भव्य रॅली काढत नगराध्यक्षांसह सर्व उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी कर्जत शहरात महायुतीचा जल्लोष आणि ताकद स्पष्टपणे जाणवत होती. या शक्ती प्रदर्शनात अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. भाजपाच्या महाराष्ट्र राज्य महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड, तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे, कर्जत शहराध्यक्ष अरविंद मोरे यांच्यासह अनेक नेते आणि कार्यकर्ते यावेळी महायुतीच्या उमेदवारांना पाठबळ देण्यासाठी उपस्थित होते. गुंडगे प्रभाग दहा मधील महायुतीच्या तीनही उमेदवारांनी आज मोठी ताकद दाखवून दिली. शिवसेनेचे कर्जत शहर प्रमुख संजय मोहिते आणि आर पी आयचे शहर अध्यक्ष अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी गुंडगे गावातून थेट कर्जत शहरातील मोठी रॅली काढत आपली ताकद दर्शवली. या रॅलीमुळे कर्जतमध्ये महायुतीचा मोठा जम बसल्याचे चित्र स्पष्ट दिसून आले. इतक्या मोठ्या शक्ती प्रदर्शनानंतर आता सर्वांचे लक्ष राजकीय प्रति प्रतिक्रियांकडे लागले आहे. कर्जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये महायुतीची ताकद मतदानात रूपांतर होणार का, किंवा विरोधक याला तोड देत वेगळी समीकरणं तयार करतील का, हे येणाऱ्या काही दिवसात कर्जतच्या राजकारणात महत्त्वाचं ठरणार आहे.
महेंद्रजी थोरवे, भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आमदार प्रशांतभाई ठाकूर, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळीसह सगळेच पदाधिकारी जे आहेत ते आज या ठिकाणी, किरण ठाकरे असतील, सगळेच जण आज या ठिकाणी सहभागी झालेत आणि कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त असा जोश आहे. हा जोश तुम्हाला खोपोलीलाही बघायला मिळेल, माथेरानलाही बघायला मिळेल, सगळ्याच ठिकाणी पाहायला मिळेल आणि आम्हाला आमच्या विजयावरती पूर्ण खात्री आहे. सगळीचकडे घेणार, फक्त इथेच नाही.
तुमचं काय प्लॅनिंग आहे नेमकं?
अजून काही केलेलं नाही आहे. आजच फॉर्म भरायची शेवटचा दिवस आहे. आता सगळे फॉर्म सबमिशन झाले आणि उद्यापासून आमची स्ट्रॅटेजी चालू आहे. Thank you.
Thank you.
आज अ, निवडणुकीची रणधुमाळी खऱ्या अर्थाने चालू झालेली आहे. आमचे सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी, सन्माननीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात आम्ही या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि भारतीय जनता पक्षाला सर्वप्रथम, इतिहासात सर्वप्रथम थेट नगराध्यक्ष पद लढवण्याचा बहुमान आज मिळालेला आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी तळागाळातले आमचे महायुतीचे सगळे कार्यकर्ते, आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आमच्या सगळ्या व्यवस्थेतले कार्यकर्ते हे सक्रिय झालेले आहेत. अत्यंत पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि आमच्यातले सगळे मतभेद मनभेद आम्ही विसरून आम्ही महायुती म्हणून एकत्र कामाला लागलेलो आहोत.
नमस्कार, मी Arvind More, Republican Party of India Karjat शहर अध्यक्ष. आत्ताच दोन हजार पंचवीसच्या कर्जत नगरपरिषदेच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेमध्ये आपण ज्या प्र पद्धतीने प्रश्न विचारला आता की आर पी I नाराज होती, आर पी I नाराज नाही, थोडी काही बोलण्यावर तर ह्या सर्व राजकीय पक्षामध्ये ह्या इकडे तिकडे होतच असतं. त्याच पद्धतीने आज जी Republican Party of India, Bhajpa आणि शिवसेना शिंदेगट यांच्याबरोबर आमची चांगल्या पद्धतीने बोलणी झाल्यानंतर आमची युती झालेली आहे. ज्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती त्या मागणीवर थोडंसं आता आम्हाला तर सत्ता आणण्यास प्रत्येकजण प्रत्येक राजकीय पक्ष आपली सत्ता आणण्याचा प्रयत्न करत असं आम्ही देखील येणार आणि आणणारच आहोत. ज्या पद्धतीने आमची लोक ज्या सीटवर दावा करत होते किंवा मागणी करत होते त्या मागणी मागणीसाठी जे आम्ही वारंवार त्यांच्याकडे बैठक केल्या, त्या बैठकीत थोडं आम्हाला आमदारांनी, माजी आमदारांनी सांगितलं आपण कुठेतरी तडजोड करून जेणेकरून आपली सत्ता कशी येईल त्या ह्या सर्व पाहता आम्ही आमचे पक्षप्रमुख राहुलजी डालिमकर, आमचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी भाई गायकवाड, आमचे तालुका अध्यक्ष मनोजजी गायकवाड यांनी बसून आम्ही असं ठरवलं की बाबा युतीच्या माध्यमातून आपली सत्ता कशी येईल हेच प्रयत्न करायचे, कुठेही ताणून धरणं किंवा युती अगदी शेवटच्या टोकाला जाईल हा प्रयत्न न करता एक संघ राहून आपली सत्ता कशी येईल ह्या प्रयत्नात आम्ही राहून कुठेतरी पार्टी ऑफ इंडियाला दोन जागा सोडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कॉप्शन आहे आणि सत्ता आल्यानंतर बाकी काय बोलणी होईल सभापती आणि किंवा काय ते आम्ही दहा नंबर वॉर्डमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महिला आरक्षण असल्यामुळे ते वैशाली मोरे आहे, चार नंबरमध्ये तिथे आरक्षित असल्याने तिथे डालिमकर मॅडम आहेत, ज्या राहुलजी डालिमकर यांच्या सुना आहेत. अशा दोन सोडल्यानंतर एक कॉप्शनची पण बोलणी झालेली आहे आणि बाकी नंतर सत्ता आल्यानंतर काय सभापतीपद किंवा उपाध्यक्षपद हे ठरलं जाईल बसून.
आपलं karjat news YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.